मागील व्हिडिओमध्ये आपण tuberculosis, टीबी, क्षयरोग विषयी सविस्तर माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या उपचाराविषयी माहिती बघणार आहोत. उपचाराविषयीची माहिती आपण दोन टप्प्यामध्ये म्हणजेच दोन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला video general first line protocol आणि दुसरा व्हिडिओ ज्यांना ड्रग रेजिस्टन्स आहे तर अशा रुग्णांसाठी आपण कशी ट्रीटमेंट देतो हे बघणार आहोत. तर आज आपण बघूयात first line of treatment T B मध्ये. तर ntep म्हणजेच नॅशनल tuberculosis elimination programme सरकारने चालू केलेला आहे आणि ह्याच प्रोग्रामच्या अंतर्गत आपण tuberculosis treatment देत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच ट्रीटमेंट विषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. ट्रीटमेंटच्या अगोदर आपण बघूया की याचं डायग्नोसिस कसं होतं. तर मायक्रोबायोलॉजिकली जर बघितलं तर आपली थुंकीची तपासणी केली जाते, कल्चर्स, त्याच्यानंतर रॅपिड मॉलिक्युलर टेस्टद्वारे केले जातं. क्लिनिकली त्याच्या लक्षणं बघून सुद्धा आपण म्हणू शकतो की याला टीबी आहे. त्यानंतर याच्यामध्ये पल्मोनरी tuberculosis जो की आपल्या फुफ्फुसामध्ये म्हणजेच लंग्समध्ये असतो आणि एक्स्ट्रा पल्मोनरी म्हणजे आपल्या फुफ्फुसाच्या व्यतिरिक्त हा पसरत असतो. त्याच्यानंतर नवीन केस याच्यामध्ये बघितलं जातं, हिस्ट्री ऑफ टीबी, नवीन केस किंवा मग प्रिव्हियसली झालेला असेल तर ते बघितलं जातं, रिकरंट परत आलंय तर ते बघितलं जातं, टीबीची ट्रीटमेंट घेतली आहे त्यांनी पण तरी फेलियर आलंय तर त्या गोष्टीचा विचार केला जातो आणि त्याच्यानंतर ड्रग रेजिस्टन्स आहे का त्यानुसार ट्रीटमेंट पुढे जात असते. तर आता आपण फर्स्ट लाईन ट्रीटमेंट बघूया. फर्स्ट लाईन ट्रीटमेंटमध्ये माझ्या हातामध्ये ही किट दिसत आहे, तर ही किट वापरली जाते. याच्यामध्ये चार प्रामुख्याने ड्रग असतात. त्याच्यामध्ये आयसोनायझाइड, रिफॅम्पिसिन, पॅराझिनामाइड आणि इथेम्ब्युटॉल हे चार औषधं असतात. तर याचं प्रमाण आपण बघितलं तर आयसोनायझाइड पंच्याहत्तर एम जी प्रत्येक गोळीमध्ये, रिफॅम्पिसिन दीडशे एम जी प्रत्येक गोळीमध्ये, पॅराझिनामाइड चारशे एम जी प्रत्येक गोळीमध्ये आणि इथेम्ब्युटॉल दोनशे पंच्याहत्तर एम जी प्रत्येक गोळीमध्ये याचं प्रमाण असतं. तर याचा डोस देत असताना आपण दोन फेज असतात त्याच्यात, इंटेन्सिव्ह फेज आणि Continuation phase, असं मिळून सहा महिन्याचा कोर्स आपण दिला जातो. दोन महिन्याची इंटेन्सिव्ह फेज असते आणि Continuation phase चार महिन्याची असते. तर आपण इंटेन्सिव्ह फेज मध्ये चारही औषधं देतो, आयसोनायझाइड, रिफॅम्पिसिन, पॅराझिनामाइड आणि इथेम्ब्युटॉल. आणि त्याच्यानंतर जी Continuation phase असते पुढील चार महिन्यासाठी, तर त्याच्यामध्ये आपण आयसोनायझाइड देतो, रिफॅम्पिसिन देतो आणि इथेम्ब्युटॉल देतो. याच्यामधनं आपण पॅराझिनामाइड वगळून टाकत असतो. तर अशा प्रकारे आपण सहा महिन्याची ट्रीटमेंट देत असतो. आता ही ट्रीटमेंट देत असताना याच्यामध्ये वजनाचा खूप मोठा रोल असतो. तर वजनानुसार आपण गोळ्या देत असतो. जर रुग्णाचं वजन पंचवीस ते चौतीस असेल तर त्याला दोन गोळ्या, रोज दोन गोळ्या घ्यावा लागतात. डेली दोन गोळ्या उपाशी पोटी आपण देत असतो. त्यानंतर त्याचं वजन पस्तीस ते एकोणपन्नास असेल तर तीन गोळ्या रोज आपण सहा महिन्यासाठी देत असतो. त्यानंतर पन्नास ते चौसष्ट असेल तर चार गोळ्या रोज आपण देत असतो. त्यानंतर पासष्ट ते पंच्याहत्तर त्याचं वजन असेल तर पाच गोळ्या आपण रोज दिल्या जातात आणि पंच्याहत्तरच्या वर असेल तर सहा गोळ्या रोज. अशा प्रमाणे आपण सहा महिने दोन फेजमध्ये, इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्युएशन फेजमध्ये ट्रीटमेंट देत असतो. तर ही झाली जनरल फर्स्ट लाईन ट्रीटमेंट ट्युबरक्युलोसिसमध्ये. ह्या चारही औषधांमधील जर कशाला रेजिस्टन्स असेल किंवा मल्टी ड्रग रेजिस्टन्स असेल तर काय ट्रीटमेंट द्यावी याविषयी सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.